आणि वळूयात पंढरपूरकडे. आरक्षणासाठी धनगर समाजाचं पंढरपुरात सलग सोळाव्या दिवशी उपोषण सुरू आहे. धनगर समाजाचा निर्णायक निर्धार मेळावा होतो आहे. धनगर समाजाची रस्त्यावरची लढाई सुरू होणार की पंढरपूरचं उपोषण तसंच अविरत सुरू राहणार याचा निर्णय आता होणार आहे. याबाबत पंढरपुरातील धनगर उपोषण स्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
पंढरपुरात धनगर समाजाची एस टी अंमलबजावणी व्हावी यासाठी सलग सोळाव्या दिवशी उपोषण सुरू असलेलं दिसतंय. सलग सहा बांधव सोळा दिवसापासून पंढरपुरात उपोषण करतायत आणि आज या उपोषणाचा आरक्षणाच्या मागणीच्या आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणून धनगर समाजाचा पंढरपुरात निर्णायक असा धनगर मेळावा होणार आहे. या मेळाव्यासाठी आज दुपारी एक वाजता लाखोंच्या संख्येनं धनगर उपस्थित राहतील असा एक दावा खरं तर धनगर समाजाकडून केला जातोय. काय आजच्या मेळाव्यात निर्णय होणार आहे, काय अपेक्षित,
आम्ही सोळा दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो आहे. सरकारनं एकदा शिष्टमंडळ आलं आणि सरकारनं कसलंही लक्ष या आंदोलनाकडे दिलं नाही. परंतु काल सरकारनं एक अध्यादेश ज्या आमच्या बोगस धनगड दाखले काढलेले संभाजीनगरच्या खिलारे कुटुंबियाविषयी दिलेला आहे, परंतु ठोस असं दाखले रद्द केल्याचा आदेश आमच्याकडे आलेला नाही. आमची टीम त्या ठिकाणी मुंबईमध्ये बसून काम करते आहे.
पुढची दिशा काय?
आम्ही समाजाला आव्हान केल्याप्रमाणे आज लाखोंच्या संख्येने या ठिकाणी समाज बांधव येतील आणि आमची आता समाजालाच विचारून आंदोलनाची पुढची दिशा होईल. आम्ही समाजाला विचारणार आहोत.
खरं तर आजच्या पंढरपूरच्या मेळाव्यामधून धनगर समाजाच्या आंदोलनाची पुढची दिशा ठरणार आहे. उपोषण सुरू राहणार की धनगर समाज आता रस्त्यावरची लढाई करण्यास सज्ज होणार हे मात्र आज स्पष्ट होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळ, Sanket Kulkarni, N D T V Marathi, Pandharpur.